हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, ही स्टोरी ही खूपच इंटरेस्टिंग आहे, तुम्ही नक्कीच पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल. सर्वांनाच ही गोष्ट माहीत होती, पण त्याच वेळी इशिताची चुलत बहीण तिथे आली आणि इशिताला अशब्द बोलू लागली. मी इशिताची बाजू घेत तिला समजावलं, तू असं काही बोलू नकोस. तेव्हा तिने माझ्यावर चाकूने हल्ला केला आणि जेव्हा ती माझ्यावर वार करत होती तेव्हा इशिता मला वाचवण्यासाठी धावत आली आणि त्या चाकूचा घाव तिला बसला. अनयाचं बोलणं ऐकताच कबीरचा चेहरा रागाने लाल झाला. तो संतापून प्राचार्याकडे पाहतो आणि मग अनयाकडे बघत विचारतो, इशिता कुठे आहे? कबीरच्या तोंडून इशिताचं नाव ऐकताच अनया अश्रू पुसत म्हणाली, भाऊ, माझी मैत्रीण तिला मेडिकल रूममध्ये घेऊन गेली आहे. तिच्या पोटात खूप रक्त वाहत होतं, म्हणून मी तिला तात्पुरती तिथं ठेवलं, तिथं पाठवलं. पण तुम्ही त्या लोकांना धडा शिकवाच, कारण त्यांनी माझ्या बेस्ट फ्रेंडला मारण्याचा प्रयत्न केला आहे. अनयाचं बोलणं ऐकून कबीर तिच्या डोक्यावर हात ठेवत म्हणतो, तू काळजी करू नकोस, तू सध्या इशिताकडे जा, बाकी मी पाहून घेईन. कबीरचं बोलणं ऐकल्यावर अनयाला समजलं होतं की तिचा भाऊ तिला बाहेर थांबायला का सांगत होता. हे लक्षात घेत ती शांतपणे इशिताकडे गेली. त्याचवेळी प्राचार्यांनी पाहिलं की कबीर रागाने त्यांच्याकडे रोखून पाहतो आहे. तेव्हा ते थोडं घाबरत म्हणाले, सर, मला या सगळ्याची कल्पनाही नव्हती. मी माझ्या रूममध्ये मीटिंगमध्ये होतो, पण मला नंतर समजलं की तुम्ही इथे आला आहात आणि ज्या कॉलेजमध्ये तुम्ही उभे आहात त्या कॉलेजचा मालकही कबीर खन्ना आहे. इतकंच नाही तर या कॉलेजशी संलग्न असलेल्या युनिव्हर्सिटीचा मालक कबीर खन्नाच आहे. प्राचार्यांचं बोलणं ऐकताच मिस्टर रघुवीरच्या चेहऱ्यावरचं सगळं रक्त निघून गेलं. त्यांना कल्पनाही नव्हती की ज्या मुलीला त्यांनी झापलं आणि ज्या व्यक्तीसमोर ते एवढ्या मोठ्या आवाजात बोलत होते तो कुणी साधा माणूस नाही, तर स्वतः कबीर खन्ना होता. कबीर आपल्या खिशात हात घालून शांतपणे रघुवीरचं बोलणं ऐकत होता. पण जेव्हा त्याने पाहिलं की रघुवीरचा चेहरा फिक्कट झालाय, तेव्हा तो दात ओठात जाऊन रागाने म्हणाला, काय म्हणाला होतास की माझी बहीण तमाशा करते? मला इथले सीसीटीव्ही फुटेज पाहायचे आहेत आणि ते मी एकटाच नाही तर माझ्यासोबत आलेली पोलीस टीमही पाहणार आहे. असं म्हणत त्याने संतापाने प्राचार्यांकडे नजर टाकली.
आणि त्यानंतर कबीरच्या बोलण्यावर प्राचार्यांनीही काहीही नकार दिला नाही, कारण त्यांना ठाऊक होतं की अशा वेळी नकार देण्याचं काही कारणच नाही. त्यांनी लगेच कबीर आणि पोलिसांसोबत आपली मीटिंग रूम गाठली. त्या रूममध्ये गेल्यावर प्राचार्यांनी तिथं बसलेल्या दोघांनाही सांगितलं, हे कबीर सर आणि पोलीस आहेत, त्यांना थोड्या वेळापूर्वीचं C C T V footage दाखवा. प्राचार्यांचं बोलणं ऐकताच दोघांचं लक्ष कबीर खन्नाकडे गेलं. त्यांनी अनेकदा त्यांचं नाव ऐकलं होतं, पण प्रत्यक्षात कधी पाहिलं नव्हतं. आज जेव्हा त्यांनी कबीरला समोर पाहिलं तेव्हा त्यांच्या अंगावर शहारा आला, कारण कबीरच्या चेहऱ्यावरचा राग फारच भयानक वाटत होता. दोघांनी पटकन आपलं काम सुरू केलं. थोड्याच वेळात त्यांनी मागचं फुटेज शोधून काढलं आणि मग कबीर व पोलीस त्या व्हिडिओकडे एकटक पाहू लागले. कबीरला माहीत होतं की त्याची बहीण जे म्हणाली ते खरं होतं, त्यामुळे त्याने C T C C T V footage पाहिल्यावर काही बोललं नाही, फक्त शांतपणे एक जागी उभा राहिला. पोलीसही त्या फुटेजकडे खूप लक्षपूर्वक पाहत होते. त्या फुटेजमध्ये स्पष्ट दिसत होतं की राखी इशितावर खोटे आरोप करत होती, तिला बदनाम करत होती. आणि ते पाहून अनयाने राखीवर हात उचलला. त्यानंतर तिथे मारहाणीला सुरुवात झाली. पोलिसांनी पाहिलं की राखीने आपल्या पर्समधून पेनसारखा दिसणारा चाकू काढून अनयावर वार केला. संपूर्ण फुटेज पाहिल्यावर पोलीस कबीरकडे वळून म्हणाले, सर, मी संपूर्ण फुटेज नीट पाहिलं. आता मला कोणत्याही अधिक पुराव्याची गरज नाही. उर्वरित कारवाई मी करतो. हे ऐकताच कबीर रागाने म्हणाला, जसं काही करायचं आहे ते करा, पण लक्षात ठेवा, त्या मुलीनं माझ्या बहिणीला बदनाम केलं आहे, तिच्यावर हात उचलला आहे आणि तिच्यावर जे संकट आलं आहे तसंच संकट तुम्ही त्या मुलीवर आणलंच पाहिजे, जे तिने कधी स्वप्नातही विचार केला नसेल. असं म्हणत कबीर प्राचार्यांच्या कॅबिनमधून बाहेर जाणार होता तेव्हा त्याची नजर इशिता आणि अनायावर गेली. इशिताच्या डोळ्यात खूप जडपणा होता, जणू ती खोल झोपेत जायला तयार होती. तिच्या चेहऱ्यावर चिंता आणि घाबरलेपण स्पष्ट दिसत होतं. ते पाहून कबीरने तिच्याकडे पाहणं थांबवलं आणि अनायाकडे बघू लागला. अनायाला माहीत होतं की तिचा भाऊ त्या क्षणी काय विचार करत होता. ते लक्षात घेऊन ती थोडीशी घाबरत म्हणाली, भाऊ, इशिता इथे उपचार घ्यायला तयार नाहीये. ती म्हणते की घरी जाऊन स्वतःच औषध करेल.
म्हणून ती मेडिकल रूममधून बाहेर गेली. अनया एवढंच बोलली होती की इशिता तिला मध्येच थांबवत म्हणाली, असं काहीही नाही. तुम्ही कृपया माझ्या बहिणीला काही करू नका. मला माहीत आहे तिने जे केलं ते खूप चुकीचं होतं. तिने माझ्या मैत्रिणीवर हात उचलला यासाठी मी तुमच्याकडे माफी मागते. जर शिक्षा द्यायचीच असेल तर मला द्या, पण तिला काही करू नका. ती अजून लहान आहे. समजून घेण्याचं भान तिला नाही. ती मनात येईल ते करत असते. कृपया राखीला सोडा. मी तिच्या वतीने तुमच्याकडे हात जोडून माफी मागते. असं म्हणून इशिता दोन्ही हात जोडून कबीरकडे माफी मागू लागली. इशिता कबीरची माफी मागताना पाहून अनया तिचे दोन्ही हात धरत म्हणाली, तू हे काय करतेस इशिता? ज्यामुळे तुला दुखापत झाली, जिने मला मारलं, तुला एवढं काही ऐकवून दिलं, त्या मुलीच्या जीवासाठी तू प्रार्थना करतेस? मला माहीत आहे तुझं मन खूप मोठं आहे. तू पटकन कुणावर राग धरत नाहीस. पण राखीने जे केलं त्याची शिक्षा तिला मिळालीच पाहिजे. जर तू या सगळ्यात मध्ये पडलीस तर मी तुझ्याशी बोलणार नाही. अनयाचं बोलणं ऐकून इशिता डोळ्यातून अश्रू ओघळत म्हणाली, ठीक आहे, जर तुला माझ्याशी बोलायचं नसेल तर नको बोलू, पण राखीला काही झालं नाही पाहिजे. जरी तिने माझ्यासोबत जे केलं त्याची क्षमा नाही, तरीही मी नाही इच्छित की माझ्यामुळे तिला काही वाईट होवो. जर तू तुझ्या भावाला थांबवलं नाहीस आणि त्याने काही केलं तर मी आयुष्यात कधीच तुझ्याशी बोलणार नाही. मी विसरेन की तू माझी मैत्रीण आहेस. मला माझ्या समस्यांचा सामना स्वतः करायचा आहे. हा माझा विषय आहे. हे बोलत असतानाच इशिताच्या पोटात जोरात वेदना जाणवू लागल्या. अजूनही तिने पोटावर कोणताही मलम लावलेला नव्हता, त्यामुळे तिच्या जखमेतून रक्त थेट जमिनीवर पडत होतं. कबीरचं लक्ष त्या रक्ताकडे गेलं होतं. त्याने इशिताच्या चेहऱ्याकडे एकदाही पाहिलं नव्हतं. तो फक्त तिच्या बोलण्याकडे लक्ष देत होता. तिचं बोलणं ऐकून त्याला आश्चर्य वाटलं नाही, पण राग मात्र येत होता. कारण पहिल्यांदाच कुणीतरी त्याच्या कामात हस्तक्षेप करत होतं. हा त्याचा विषय होता आणि जर कोणी त्यात अडथळा आणत आणला तर त्याला ते आवडत नाही. पण त्या क्षणी तो इशितावर ओरडू शकत नव्हता. कबीर शांत असल्याचं पाहून त्याच्या शेजारी उभे असलेला ए एस सी पी म्हणाला, सर, मला वाटतं हे तुमचं कौटुंबिक प्रकरण आहे. मी सुचवेन की तुम्ही तिला घरी घेऊन जा, कारण सध्या सगळे विद्यार्थी एकत्र जमले आहेत. अशा वेळी कुणी व्हिडिओ वगैरे शूट करू शकतं.
ए सी पीचं म्हणणं ऐकून कबीर अनयाला म्हणाला, अनया, हिला घेऊन घरी चल. म्हण. कबीर हे बोलून कॉलेजमधून बाहेर निघत होता, पण अनया त्याला थांबवत म्हणाली, पण भाऊ, मी इशिताला कशी घेऊन जाऊ? तिची अवस्था खूप खराब आहे. ती चालू शकणारही नाही. तुम्हालाच मदत करावी लागेल, अनया कबीरला म्हणते. अनयाचं बोलणं ऐकून कबीरच्या डोळ्यात राग चमकला. अनयाला जाणवलं की तिने काय बोलून टाकलं आणि ती घाबरत म्हणाली, म्हणजे माझा अर्थ असा नव्हता. तुम्ही एखाद्या बॉडीगार्डला पाठवा, ते इशिताला उचलून घेऊन जातील. तुम्हाला माहीत आहे मी इतकं वजन उचलू शकत नाही. अनया बोलत असतानाच कबीरचं लक्ष इशिताकडे गेलं. ती डोळे खाली घालून उभी होती. अशक्तपणामुळे ती नीट उभीही राहू शकत नव्हती. तिच्या मनात अजूनही राखीबद्दल चिंता होती. तिला भीती वाटत होती की कबीर काहीतरी चुकीचं करणार नाही ना? आणि त्याचमुळे कबीरने एक नजर इशिताकडे टाकली आणि थेट तिच्या जवळ गेला. अनयाला वाटत होतं की कबीर एखाद्या बॉडीगार्डला पाठवेल, पण स्वतःच आपल्या भावाला इशिताला उचलताना पाहून ती थक्क झाली. आपल्या आयुष्यात पहिल्यांदाच तिने आपल्या भावाला एखाद्या मुलीला स्पर्श करताना पाहिले. याआधी अनेक मुली कबीरजवळ येण्याचा प्रयत्न करत होत्या, पण तो नेहमी अंतर ठेवूनच संवाद साधायचा. पण आज तो स्वतः पुढे होत होता हे पाहून अनया गोंधळली. पण आपल्या मैत्रिणीची अवस्था पाहून तिने सर्व विचार बाजूला ठेवून कबीरच्या मागे निघाली. कबीर थोड्याच वेळात इशिताला घरी घेऊन आला, कारण इशिताने हॉस्पिटलला जाण्यास नकार दिला होता. त्यामुळे आधीच डॉक्टरला घरी बोलावं लागलं. सध्या डॉक्टर तिच्यावर उपचार करत होते. कबीर इशिताला घेऊन आला होता, त्यामुळे त्याच्या कपड्यांवर रक्ताचे डाग होते. कबीरची आई जान्हवी खन्ना इशिताची अवस्था पाहून खूप चिंतेत होती. जेव्हा तिने कबीरच्या कपड्यांकडे पाहिलं तेव्हा म्हणाली, कबीर, तुझ्या कपड्यांवर रक्ताचे डाग लागलेत. तू आत जाऊन कपडे बदलून घे. आईचं बोलणं ऐकून कबीर काहीही न बोलता सरळ आपल्या खोलीत निघून गेला. ते पाहून अनया आपल्या आईकडे पाहत म्हणाली, आई, तुम्ही ते पाहिलत का जे मी पाहिलं? अनयाचं हे ऐकून जान्हवी खन्ना गोंधळून म्हणाली, तू काय बोलतेस ते मला समजत नाही.
जान्हवीचं उत्तर ऐकून अनया कपाळाला हात लावत म्हणाली, आई, असं वाटतंय की तू इशिताची अवस्था पाहून हे लक्षातच घेतलं नाहीस. पण आज कबीर भावाने आयुष्यात पहिल्यांदाच एखाद्या मुलीला आपल्या मिठीत घेतलं. जेव्हा मी कॉलेजमध्ये भावाला म्हणाले की एखाद्या बॉडीगार्डला पाठव की जो इशिताला घरी घेऊन जाईल, तेव्हा भावाने काहीही न बोलता स्वतः येऊन इशिताला उचलून घेतलं. मला वाटलं होतं की तो खरंच बॉडीगार्डला पाठवेल, पण त्याने तसं केलं नाही. अनयाचं बोलणं ऐकून जान्हवी खन्नाचं आता लक्ष तिकडे गेलं. तिला आठवलं, जेव्हा कबीर घरी आला होता तेव्हा त्याच्या हातात इशिता होती, पण तिची अवस्था पाहून त्यावेळी याकडे तिचं लक्षच गेलं नव्हतं. आता मात्र ती विचारात पडली. मा बेटी या गोष्टीबद्दल बोलत असतानाच डॉक्टर खोलीबाहेर येऊन त्यांच्याजवळ आले. डॉक्टरच्या चेहऱ्यावर चिंता स्पष्ट दिसत होती. हे पाहून जान्हवी खन्ना गोंधळून विचारतात, डॉक्टर, काय झालं? तुम्ही एवढे चिंतेत का दिसत आहात? कबीरने पाहिलं की त्याच्या फोनवर कॉल येतोय, म्हणून त्याने ताबडतोब फोन उचलला. फोनच्या दुसऱ्या टोकाला एक व्यक्ती घाबरलेल्या आवाजात बोलत होता, सर, तुम्ही दिलेलं काम पूर्ण झालंय, पण एक मोठी अडचण आली आहे. खरं तर मी अडचण स्वतःच सोडू शकतो, पण सध्या माझे पाय अजिबात साथ देत नाहीत, त्यामुळे मी ते काम करू शकत नाहीये. तुमची परवानगी असेल तर मी हे काम दुसऱ्या कुणाला देऊ का? कारण हे काम खूप महत्त्वाचं आहे. जर हे झालं नाही तर तो माणूस आपल्याकडून सुटून जाईल आणि एकदा का तो सुटला तर आपल्यावरच संकट येऊ शकतं. तो ऐकून कबीर संतापून म्हणाला, संकट आपल्यावर येत नाही, आपण संकटावर चालून जातो. ही गोष्ट कायम लक्षात ठेव आणि तो माणूस, त्याला संपवून टाक, कारण त्याचं जिवंत राहणं योग्य नाही. कबीरच्या या शब्दांनी फोनच्या दुसऱ्या टोकाला असलेला माणूस चकित होऊन म्हणाला, पण सर, जर मी त्याला मारून टाकलं तर मग आपल्याला सत्य कुठून समजेल? कारण तोच एकटा आहे ज्याच्यामुळे आपण हे समजू शकतो की तुमचा खरा शत्रू ड्रग्ज पुरवणारा नक्की कोण आहे.
जर तुम्हाला ते ड्रग्ज हवंच असतील तर आपण त्याला जिवंत ठेवायलाच हवं. आणि तुम्हीच तर म्हणाला होतात की आपण त्याला तोपर्यंत मारणार नाही जोपर्यंत तो स्वतः सत्य सांगत नाही. ते ऐकून कबीर रागाने गरजला, आता मी स्वतः म्हणतोय ना, मग तो माणूस शांतपणे मारून टाक. आणि लक्षात ठेव, जसं इतरांना मारून कुत्र्यांना फेकून देता तसंच या माणसाचंही करा. आणि आता या माणसाबद्दल एक शब्दही नको. हे म्हणत कबीरने जोरात फोन कट केला. फोन कट केल्यावर तो कपाटाजवळ गेला आणि त्यातून आपल्या दोन महत्त्वाच्या बंदुका काढून नीटपणे खिशात ठेवला. दोन्ही बंदुका घेऊन तो शांतपणे खोलीतून बाहेर पडला. खाली उतरत असताना त्याची नजर अनायाच्या खोलीकडे गेली, ज्याचा दरवाजा उघडा होता. तिथून त्याचं लक्ष सरळ इशिताकडे गेलं, जी अत्यंत शांततेने झोपली होती. इशिताला इतक्या शांतपणे झोपलेलं पाहून कबीरने दात घट्ट आवळत स्वतःशीच कुडकुडत म्हटलं, जितक्या शांततेने झोपतेस ना, झोपून घे. हा सुकून फार काळ टिकणार नाही, कारण ज्यामुळे माझं काम थांबलंय त्याची किंमत तुला भरावीच लागेल. असं म्हणत तो रागाने घरातून बाहेर निघून गेला. त्याचवेळी जान्हवी खन्नाने कबीरला अनायाच्या खोलीत जाताना पाहिलं होतं. तिला ठाऊक होतं की त्या खोलीत सध्या इशिता एकटीच झोपली आहे. हे पाहून जान्हवी शांतपणे खाली आली आणि आपल्या सासू जानकी खन्ना यांच्याजवळ जाऊन बसली. जानकी खन्ना टीव्हीवर बातम्या पाहत होत्या. त्यांनी पाहिलं की त्यांच्या सूनबाई काहीशा चिंतेत आहेत, म्हणून त्यांनी विचारलं, काय झालं जान्हवी, एवढी चिंतेत का दिसतेस? इशिताबद्दल चिंतेत आहेस का? आता इथे त्या विचारतात. त्यावर जान्हवी म्हणते, काळजीच्या सुरात म्हणाली, इशिताबद्दलच चिंता आहे. आज कॉलेजमध्ये तिच्यासोबत जे घडलं ते होऊ नये होतं. ती आधीच आपल्या कुटुंबाच्या दुःखांशी झुंजत होती आणि आता जेव्हा ती आपल्यासोबत राहत आहे तरी आपण तिची नीट मदत करू शकत नाही. आणि जरी करू शकलो तरी ती स्वतः नकार देते, कारण तिचं म्हणणं आहे की आपण तिचं काहीही नाही. जर आपण तिचे असतो तर पुढाकार घेऊन तिची मदत केली असती. पण सांगा ना, आता मी काय करू? जान्हवीचं बोलणं ऐकून जानकी खन्ना खोल श्वास घेत म्हणाल्या, सांगते, खरं तर मला पण इशिताबद्दल वाईट वाटतं. कधी कधी वाटतं की ती आपलीच मुलगी असती तर तिला अशा दुःखात जगू दिलं नसतं. पण तू म्हणाली होतीस ना की तू तिच्या चाचीला धडा शिकवायला जाणार होतीस, त्याचं काय झालं? आणि त्यानंतर जानकीच्या या प्रश्नावर जान्हवी थोडीशी हळूहळू म्हणाली, मी तिथे गेले नाही कारण मी गेले असते तर कबीर खूप रागावला असता किंवा तो राग इशितावर काढला असता. म्हणून मी माझ्या बॉडीगार्डला तिथे पाठवलं. आत्ता तरी मी त्यांच्या कुटुंबाला इशारा दिला आहे, पण जर त्यांनी पुन्हा काही केलं तर मग मी थेट कारवाई करेन. हे ऐकून जानकी खन्ना हसत म्हणाल्या, चांगलं केलंस. देव करो आणि त्या कुटुंबाला थोडं शहाणपण येवो, नाहीतर ते सतत इशितावर काही ना काही करत राहतील आणि आपणही तिला वाचवू शकणार नाही. जान्हवी विचारात पडून म्हणाली, मॉम, आपण इशिता आणि कबीरचं लग्न लावून द्यावं का? मला माहीत आहे कबीर हे लग्न कदाचित मान्य करणार नाही आणि इशिता पण नाही म्हणेल, पण जशी मी आणि अनाया तिला ओळखतो त्यावरून ती खूप चांगली मुलगी आहे. ती स्वतःपेक्षा आधी कुटुंबाचा विचार करते. तिला कबीरची भीती वाटते कारण तिने त्याला समजून घेतलेलं नाही, पण आपण तिला समजावू शकतो. मला वाटतं जर तिचं लग्न कबीरसोबत झालं तर ती आपल्या घरची सून होईल आणि मग कुणीही तिच्यावर बोट ठेवू शकणार नाही. जान्हवीचं हे बोलणं ऐकून जानकी खन्ना आश्चर्याने म्हणाल्या, तुला कल्पना आहे का की तू काय बोलतेस? कबीर आणि इशिताचं लग्न? या स्वप्नातून बाहेर ये, कारण असं काही या जन्मात तरी होणार नाही, असं जानकी खन्ना जान्हवी खन्नाला म्हणते. तर आजचा भाग इथेच संपतो. पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thanks for watching.